नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे थंडीमध्ये बनवला जाणारा मोरावळा, जो की खूप सारे गुणधर्म असणारा, जसं की व्हिटॅमिन सी, इम्युनिटी बूस्टर, केसांसाठी सुद्धा खूप फायदेमंद आहे. त्यासोबतच रक्त शुद्ध करण्याचं कामसुद्धा आवळा करतो. चवीला जरी आंबट किंवा तुरट असला तरी अशा पद्धतीने झटपट मोरावळा बनवला तर महिनाभरसुद्धा आरामात टिकतो. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. तुम्ही एक किलो प्रमाणामध्ये जर बनवणार असाल तर हेच प्रमाण दुप्पट करायचं आहे. तर आवळे जे आहेत ते तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले किंवा तुम्ही मिठाच्या पाण्याने सुद्धा धुवून घेऊ शकता. असे चांगले चोळून चोळून आवळे स्वच्छ धुवून घेतल्यामुळे मोरावळा जो आहे तो जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आवळे स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून एका बाजूला ठेवून दुसरीकडे मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये तीन ग्लास इतकं पाणी घातलंय. तर यासाठी शक्यतो जाडसर भांडंच वापरावं, ज्यामुळे साखर जी आहे ती भांड्याला लागणार नाही. पाणी घातल्यानंतर लगेच आवळे पाण्यामध्ये घालून पाच ते सात मिनिटं उकळवून घ्यायचेत, ज्यामुळे पटकन प्रिक करता येतील किंवा याला टोचे मारता येतील. साधारणतः एक पाच मिनिटांनी गॅस बंद करून आवळे पाण्यातून एका झारीच्या साहाय्याने एका बाउलमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर मग याला थंड करून घ्यायचे, म्हणजे मग आवळ्यांना टोचे मारताना किंवा प्रिक करताना हाताला चटका लागणार नाही. तर हातामध्ये धरू शकेल इतकं थंड झाल्यावर एका फोकच्या साहाय्याने प्रिक करायचे. प्रिक करताना याच्या बियांपर्यंत टोचून घ्यायचे. असं बियांपर्यंत टोचे मारल्यामुळे एकदम रसरशीत असा मोरावळा तयार होतो, एकदम आतपर्यंत मुरला जातो. तर आता पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचे आणि मग दोन कप साखर घातली आहे. अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर वापरली आहे. साखर घालून एकदा मिक्स करून घेतलं की मग यामध्ये चार ते पाच लवंगा, दालचिनी आणि पाच ते सहा काळी मिरी घातली आहे. पुन्हा एकदा हलवून घेतलं की मग प्रिक करून घेतलेले सगळे आवळे यामध्ये घालणार आहोत. सगळे जिन्नस घालून झाले आहेत. तर आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं मंद आचेवर आवळे शिजवून घ्यायचेत. पारंपरिक पद्धतीने न बनवता पटकन तयार होणारा मोरावळा बनवतोय, त्यामुळे याला आपण असं शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांनी झाकण काढल्यावर बघू शकता आवळ्यांचा थोडासा रंग बदलला आहे. मिक्स करून परत एकदा झाकण ठेवायचे. तर साधारणतः पस्तीस मिनिटांनी झाकण काढल्यावर यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले किंवा तुम्ही चवीनुसार सुद्धा मीठ घालू शकता. मीठ घालून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. एकदा का मीठ घातलं की झाकण नाही ठेवायचे, असं शिजवून घ्यायचे, नाहीतर मग उतू जाऊ शकतं.
तर एकूण पन्नास मिनिटांनी तुम्ही बघू शकता याचा रंग बदलला आहे, याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम मस्त आली आहे. यापेक्षा जास्त वेळ नाही शिजवायचे. तर आता या स्टेपला गॅस बंद केला आहे. त्यानंतर मग थंड करून एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकता. महिनाभरसुद्धा व्यवस्थित टिकतो. फक्त मोरावळा घेताना कोरडा आणि स्वच्छ चमचा बुडवायचा, म्हणजे मग खराब होत नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत आणि मऊसूत असा मोरावळा तयार झाला आहे. तर आजची ही हिवाळा विशेष रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.